नमस्कार, मी विलास बडे. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी अर्थातच मनसेच्या संदर्भातली, कारण मनसेसाठी आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आज मुंबईत मनसेचं राज्यव्यापी अधिवेशन आहे. गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये थोड्याच वेळात या अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. या अधिवेशनासाठी राज ठाकरे हे कृष्णकुंजवरून सहपरिवार रवाना झालेले आहेत. सकाळपासूनच ते उपस्थित राहणार आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज पक्षाला नेमकी कुठली दिशा देतात, इंजिनामध्ये हिंदुत्वाचं इंधन टाकलं जातं का आणि आता इंजिन कशा प्रकारे पुढचा प्रवास करेल याची उत्सुकता सगळ्या महाराष्ट्राला आहे. आणि या सगळ्या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आता आपल्यासोबत अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अक्षय, गेल्या काही दिवसातली मनसेची सगळी वाटचाल पाहिली तर आता मनसेमध्ये प्राण फुंकणं गरजेचं आहे आणि आज हे अधिवेशन मनसैनिकांमध्ये प्राण फुंकण्याची एक मोठी कामगिरी बजावेल का? नेमकी काय काय रणनीती आखली जाते?
विलास, आपण जर बघितलं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं आगमन आता होताना दिसतंय. हे ज्या ठिकाणी आपण उभं आहे या स्पेशल कॉरिडॉरमधनं राज ठाकरे हे आतमध्ये येत आहेत. राज ठाकरे, आपण बघतोय राज ठाकरे यांचं आगमन झालेलं आहे विलास, आणि राज ठाकरे यांचा संपूर्ण ताफा, ज्या क्षणाची प्रतीक्षा गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना होती, ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं पहिलं वहिलं महाअधिवेशन आज गोरेगावला पार पडतंय आणि याच अधिवेशनासाठी राज ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे आलेले आहेत. यासोबतच Amit Thackeray हे सुद्धा याच ताफ्यामध्ये आलेले आहे आणि आज नेमकं राज ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आज पक्षाची नवी ध्येयधोरणं, पक्षाची नवी विचारधारा असलेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा सुद्धा आज प्रकाशित केला जाईल. ही जी आपण दृश्य बघतो ही थेट दृश्य राज ठाकरे हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि राज ठाकरे यांची ही दृश्य आहेत. आपल्यासोबत अनिल शिदोरे जी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, आज नवी विचारधारा पक्षाला देण्यात येईल, काय एकंदरीत माहिती?
नाही, एकंदरीत अतिशय उत्साह आहे कार्यकर्त्यांच्यामध्ये आणि आता बघू थोड्याच वेळात.
अच्छा, नव्या झेंडा आपण बघतोय, सगळ्यांमध्ये उत्साह आहे. राज ठाकरे हे या ठिकाणी पोहोचले आणि थोड्याच वेळात राज ठाकरे महाराष्ट्र निर्माण सेनेचे अध्यक्ष हे आपल्या वाहनाबाहेर पडतील. त्यांचा ताफा विशेष म्हणजे 9 वाजताचा वेळ होता आणि अगदी 9च्या ठोक्याला राज ठाकरे हे आपल्या महाअधिवेशनाला उपस्थित राहिलेले आहे. अतिशय दिमाखदार अशा सोहळ्यामध्ये या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाअधिवेशनाचं उद्घाटन होईल आणि या उद्घाटनानंतर लगेचच ज्याची प्रतीक्षा सगळ्यांना लागलेली आहे त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नव्या भगव्या झेंड्याचं प्रकाशन केलं जाईल. हा झेंडा ज्यावरती हिंदवी स्वराज्याचं प्रतीक असलेली राजमुद्रा असणार आहे, ह्या हिंदवी स्वराज्याचं प्रतीक असलेला राजमुद्रा आणि तसेच जे निवडणूक चिन्ह असणार आहे याचंही अनावरण केलं जाईल. आपण बघतोय मनसेचे नेते बाळा नांदगावकर हे सुद्धा त्यांच्यासोबत आहेत.
हे सगळे नेते पदाधिकारी हे आलेले आहेत आणि ही जी गाडी आहे राज ठाकरे यांची, या गाडीमध्ये राज ठाकरे आहेत. कुठल्याही क्षणी राज ठाकरे हे बाहेर पडतील आणि जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आज महाअधिवेशन होऊ घातलं आहे त्याला संबोधित राज ठाकरे हे करणार आहेत. विलास, आपण जर बघितलं तर एकूण सगळ्यांमध्ये मोठा उत्साह बघायला मिळतो. राज ठाकरे हे या ठिकाणी पोहोचलेले आहे. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची सुद्धा गडबड या ठिकाणी. आपल्यासोबत मनसेचे नेते बाळा नांदगावकर आहे. सर, या दिवसाची प्रतीक्षा आजपासनं नवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना, नवा पक्ष बघायला बघतो आपण. राज ठाकरे हे एकूण बाहेर पडलेले आहेत आणि या एकूण जे हे आहे ज्या ठिकाणावरनं अधिवेशनावरनं ज्या ठिकाणी राज ठाकरे हे संबोधित करणार आहेत त्या ठिकाणी पोहोचतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. राज ठाकरे यांचे चिरंजीव, यासोबत राज ठाकरे यांच्या मातोश्री, राज ठाकरे यांच्या पत्नी, हा संपूर्ण परिवार आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा या कार्यक्रमासाठी पोहोचलेला आहे. आपण बघतो Amit Tackeray हे स्वतः आपल्या आजीचा हात पकडून या ठिकाणी मंचाच्या दिशेने रवाना होतानाची ही जी दृश्य आहे ही थेट TV9 वरनं आपण बघतोय. विशेष म्हणजे ज्या दुखण्याने राज ठाकरे गेल्या अनेक काळापासून त्रस्त होते, त्यांचा हाताचं दुखणं आजसुद्धा त्याच राज ठाकरे आजसुद्धा आपण बघितलं तर त्यांच्या हाताला बँडेज लावूनच आलेले आहेत आणि एकूण आज राज ठाकरे यांचा पक्ष नवा भरारी घेते का, नेमकी कुठली विचारधारा राज ठाकरे हे पक्षासमोर मांडतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. काय सांगाल आज?
बोलणार काही नाही बोलणार.
बोलतील. रोल
ताई, तुम्ही सांगा, आज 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 नव्यानं पक्ष, आज नवं रिलॉन्चिंग आपण म्हणू
नंतर नंतर.
ए लागेल आई ना यार.
शकतो या पक्षाचं, आज महाअधिवेशन आहे. काय वाटतं येत्या काळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राजकीय वाटचालीतला टर्निंग पॉईंट म्हणाल का तुम्ही आजचा?
मला असं वाटतं जे काही म्हणायचं ते तर राजसाहेब म्हणतील. थोडं एक 10 मिनिटं पेशन्स ठेवा. 10 मिनिटं तुम्हाला आम्हाला खूप आनंद होतो
नाही, मात्र आज आनंद आहे. अमितजींच्या आज राजकीय प्रवेशाची अधिकृत घोषणा केली जाईल, जबाबदारी दिली जाईल अशी आमची माहिती आहे.
असं तुम्हाला सांगितलंय.
आमच्याकडे अशी माहिती आहे. तुम्ही आनंदी असाल का?
हो, आनंदी तर असेनच, झाली तर खूप आनंदी असेल.
पण वहिनी, खरं तर घरी अनेक गोष्टी डिस्कस होतात, तुमच्याशी देखील शेअर करतात.
नाही होत, नाही होत.
मित्र म्हणून राज ठाकरे तुमच्यासोबत अनेकदा बोलतात असं त्यांनी देखील स्पष्ट केलंय.
आमचं घर वेगळं आहे. पण मित्र म्हणून बोलतात, राजकीय नाही बोलत.
तर भूमिकेबद्दल उत्सुकता देखील तुम्हाला आहे, कारण 13 वर्षानंतर पहिल्यांदा अधिवेशन मनसेचं होत आहे.
हो, खूप खूप आनंद आहे. म्हणून तर माझी सासू स्वतः आलेली आहे की बघायला अधिवेशन कसं असतं.
म्हणजे अनेक सस्पेन्स आहेत अजून.
खूप आहेत,
आई, आई, 13 वर्ष मोठ्या प्रमाणात स्ट्रगल खरं
त्या काही नाही बोलणार.
अमित,
तर साहेबांनी केलेलं आहे आणि 13 वर्षानंतर नवी भूमिका साहेबांची.
आपण बघतोय या सगळ्या संदर्भात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या नव्या भूमिकेसाठी राज ठाकरे यांच्या संपूर्ण नव्या कारकिर्दीला, वाटचालीला शुभेच्छा देण्यासाठी सगळा परिवार एकत्र आलेला आहे आणि एकूण राज ठाकरे यांच्या नव्या ज्यावेळी नवी घोषणा, नवे निर्णय राज ठाकरे यांच्याकडनं घेतले जातात त्यावेळी संपूर्ण परिवार त्यांच्यासोबत आहे दाखवण्याचा, भासवण्याचा प्रयत्न मनसेकडनं वेळोवेळी केला जातोय आणि तेच आज दिसतंय.
तर बघितलं तर या ठिकाणी राज ठाकरे यांचं संपूर्ण कुटुंबीय आलंय, त्यांची बहीण आलेली आहे, त्यांचा मुलगा, सून सगळे जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले बघायला मिळतात आणि मोठी अशी भूमिका आज राज ठाकरे घेतात आणि जेव्हा जेव्हा राज ठाकरे मोठी भूमिका घेतात तेव्हा अर्थात सहकुटुंबीय प्रत्येक ठिकाणी जे आहेत ते उपस्थित असलेला बघायला मिळत आहेत आणि यासाठी सगळे कुटुंबीय जे आहेत ते या ठिकाणी त्यांचं दाखल झालेलं आहे आणि अवघ्या काही वेळेतच राज ठाकरे यांची भूमिका.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आजचा हा अधिवेशनाचा दिवस जो त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे.
काय केलंय?
गेल्या काही वर्षांमध्ये मनसेची जी राजकीय पडझड झाली ती पडझड रोखण्यासाठी म्हणून राज ठाकरे आता नेमका कुठला पर्याय अवलंबतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. राज ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जेव्हा स्थापन केली तेव्हा मराठीचा मुद्दा हाती घेऊन मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा अशा पद्धतीनं त्यांनी वाटचाल केली, त्याला यश सुद्धा मिळालं.
ऐकतोय ऐकतोय, बोल.
पण पुढच्या काळामध्ये देशामध्ये आणि एकूणच राज्याच्या राजकारणात जी वेगवेगळी स्थित्यंतर आली यामध्ये मनसेची झालेली पडझड रोखणं हे राज ठाकरे यांच्या समोरचं एक मोठं आव्हान बनलेलं आहे. अशा परिस्थितीत राज ठाकरेंची मनसे आज कात टाकणार का, नवी दिशा या पक्षाला मिळणार का आणि हा जो विचार असेल, नवा विचार असेल, तो नवा विचार नेमका कसा असेल, मनसैनिकांना तो पटेल का आणि त्याचा राजकीय फायदा त्यांना होईल का, या नव्या विचाराच्या माध्यमातून मनसेला नवे मित्र मिळतील का आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं स्थान निर्माण करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रयत्न करते. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये स्वाभाविकपणे महाराष्ट्राच्या सगळ्याच मराठी माणसांचं किंवा सगळ्या देशाचं लक्ष आजच्या या अधिवेशनाकडे आहे. अक्षय कुडकेलवार आपल्या सोबत पुन्हा एकदा जोडले गेलेले आहेत. अक्षय, असं सुद्धा सांगितलं जात आहे की नव्यानं पक्षाला जर ऊर्जा द्यायची असेल तर तरुण मोठ्या संख्येनं आपल्या देशात आहेत, राज्यात आहेत, या सगळ्या तरुणांना पक्षाकडे खेचायचं असेल तर स्वाभाविकपणे एक नवा चेहरा सुद्धा देणं गरजेचं आहे आणि Amit Thackeray यांचं सुद्धा लॉन्चिंग आज होऊ शकतं अशी ही चर्चा आहे.
विलास, नक्कीच Amit Thackeray आणि त्यांचा परिवार सगळे सोबत आलेले आहेत आणि त्यासाठी असं बोललं जातं की आज Amit Thackeray यांच्यावर नवी राजकीय जबाबदारी दिली जाईल. या बोलण्यासाठी आपल्यासोबत मनसेच्या नेत्या शालिनीताई ठाकरे आहेत, त्यांच्यासोबतची आपण बातचीत करणार आहोत. ताई, एकंदरीत आज आपण बघतोय अनेक नवे महत्त्वाचे बदल, अनेक नवे तरुण चेहरे पुढे येणार आहे. काय आपली भूमिका आहे आज या महाधिवेशनाकडनं आणि उत्साह कशा प्रकारचा आहे?
आज तुम्ही सकाळपासून बघतायत किती उत्साह आहे आपल्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये आणि बाकी जे काय आहे ते तुम्हाला हळूहळू दिसेलच.
अच्छा, नाही मात्र आज आमच्याकडे जी पक्की माहिती आहे की आज अमितजी ठाकरे यांच्या नावाची राजकीय प्रवेशाची घोषणा केली जाईल, त्यांना कुठली तरी जबाबदारी दिली जाईल. आनंद आहे पक्षामध्ये जर नव्या तरुणांना आकर्षित करण्यासाठी अमितजींवर जबाबदारी दिली तर कसं बघता तुम्ही अमितजींच्या नेतृत्वाकडे?
आता नेतृत्व तरुण मुलांचंच असायला पाहिजे. आता पिढी बदलते आहे, नवीन जनरेशन असायला पाहिजे आणि आमची सगळ्यांची अपेक्षा आणि शुभेच्छा आहे की अमित ठाकरेंना आता एक महत्त्वाची जबाबदारी मिळाली पाहिजे.
आपण बघतोय Amit Thackeray यांच्यावर महत्त्वाची जबाबदारी मिळाली पाहिजे अशा प्रकारची वेळोवेळी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्याच पदाधिकाऱ्याकडनं केली जात होती आणि त्यानुसार आज Amit Thackeray यांच्यावरती नवी जबाबदारी देण्यात येईल असंही सांगितलं जातं. आपण बघतोय राज ठाकरे यांचे सगळे जवळचे मित्र, राज ठाकरे यांची बहीण, राज ठाकरे यांच्या मातोश्री, यासोबतच राज ठाकरे यांच्या पत्नी, हे सगळे या आज एकूणच या महाअधिवेशनासाठी आलेले आहेत.
अक्षय, आपण ज्या मुद्द्याबद्दल बोलतोय की Amit Thackeray यांच्या राजकीय प्रवेशाबद्दल, त्यांना दिल्या जाणाऱ्या जबाबदारीबद्दल, एका बाजूला शिवसेनेमध्ये युवा सेना प्रमुख म्हणून आदित्य ठाकरेंचं लॉन्चिंग झालं, अगदी ते बाळासाहेबांनीच केलं होतं, त्यांनीच त्यांच्या हातात तलवार दिली आणि त्यांना एक पद दिलं. पण आता सरकारमध्ये पुन्हा त्यांना मंत्री करून एक प्रमोट करण्याचा प्रयत्न केला, निवडणुकीच्या दरम्यान आदित्य ठाकरेंना प्रमोट करण्याचा प्रयत्न केला. कुठंतरी आता मनसेला सुद्धा वाटू लागलेला आहे की जो ओढा शिवसेनेकडे वाढू शकतो असं शिवसेनेचं धोरणांचं मत आहे, त्याला काहीतरी काउंटर केलं पाहिजे, म्हणून आता अमित अस्त्र काढलंय आदित्य अस्त्राच्या विरोधात.
असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मात्र Amit Thackeray यांचं हे आज औपचारिक राजकीय लॉन्चिंग आहे. यापूर्वी सुद्धा अनेक राजकीय निवडणुका आणि राजकीय सभा, रॅलीजमध्ये Amit Thackeray यांनी प्रचार केलेला आहे, प्रचाराच्या रॅलीज केलेल्या आहे. फक्त Amit Thackeray यांचं कधी भाषण किंवा Amit Thackeray यांचं अधिकृत राजकीय पद घोषित करण्यात आलेलं नव्हतं. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका असो, महाराष्ट्र विधानसभा निवडणुका असो, या सगळ्यामध्ये Amit Thackeray हे एकूणच आपल्याला राजकीय सभा, प्रचार, रॅल्यांमध्ये, बैठकांमध्ये सुद्धा अगदी दिसून आले. जी माहिती आपल्याकडे आहे अनुसार सध्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या होऊ घातल्या आहे, या नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांची जबाबदारी ही सुद्धा Amit Thackeray आणि संदीप देशपांडे या दोघांवर सोपवण्यात आलेली आहे. आणि यानुसार मोठ्या प्रमाणात Amit Thackeray यांच्या बैठकांचा सिलसिला हा नवी मुंबईमध्ये सुरू आहे. गजानन काळे नवी मुंबईचे जे जिल्हाध्यक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, यांच्या निवडणूक प्रचारामध्ये सुद्धा मोठ्या संख्येनं मोठ्या प्रमाणात आणि बरेचदा Amit Thackeray हे जाताना त्यांच्या सभांमध्ये, प्रचार सभामध्ये, रॅल्यांमध्ये Amit Thackeray आपल्याला बघायला मिळाले.
नक्कीच.
त्यामुळं आज जे असणार आहे, आज त्यांचं औपचारिक पद, ज्या अमित ठाकरेंच्या राजकीय प्रवेशाबद्दलची आपण हे करतोय, शक्यता वर्तवतोय, ते Amit Thackeray आज या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अमितजी, पक्ष पुढे न्यायला आवडेल का, काय सांगाल तुम्ही?
अरे बस बस.
तर आपण बघतोय एक आनंदी आहेत Amit Thackeray, मात्र या सगळ्या संदर्भात कुठलंही वक्तव्य, कुठलीही भूमिका Amit Thackeray यांच्याकडनं केली जात नाही. मात्र यानंतर आपल्याला वेळोवेळी Amit Thackeray जे आहे हे आपली भूमिका व्यक्त करताना नक्कीच बघायला मिळणार आहे. Amit Thackeray यांच्या पत्नी सुद्धा Amit Thackeray यांच्या सोबत आहे आणि यांच्याकडनं एक राजकीय चर्चा आणि कौटुंबिक चर्चा केली जाते. आपण बघतोय आज विशेष Amit Thackeray हे पूजा वगैरे केलेल्या एकूण अटायरमध्ये पेहरावात बघायला मिळतंय. यावरनं सगळ्या गोष्टींचं चित्र अगदी स्पष्ट होतंय विलास की Amit Thackeray यांच्यावर नक्कीच नवी जबाबदारी पक्षाची देण्यात येणार आहे आणि पक्ष हा पुढे वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात तरुण हे राज ठाकरे यांच्या भाषणाकडे आकर्षित केले जातात. मात्र राज ठाकरे यांच्यानंतर तरुणांमध्ये जाणारा कुठला तरी चेहरा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये असायला हवा आणि तो Amit Thackeray यांचाच असेल आणि त्यासाठीच आता Amit Thackeray यांच्यावरती जबाबदारी आज सोपविण्यात येणार आहे.
नक्कीच याची उत्सुकता सगळ्यांना आहे आणि आपली नजर सुद्धा असेल.
विलास.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी आम्ही तुमच्याकडून.
अमित, एका प्रश्नाचं उत्तर, आनंद वाटेल तुम्हाला पक्षासाठी काम करायला?
का नाही वाटणार? वाटेलच, नक्कीच वाटेल.
तर आपण बघतोय पक्षासाठी काम करायला आनंद वाटेल अशा प्रकारचं वक्तव्य Amit Thackeray यांच्याकडनं सुद्धा.